gulachi lapsi तुम्ही सर्वांनीच खाल्ली असेल, पण त्याच लापशीपासून इतका मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार डोसा तुम्ही कधी खाल्ला आहे का? आज मी तुम्हाला अतिशय झटपट आणि तितकाच पौष्टिक अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात डाळ तांदूळ न भिजवता किंवा कोणत्याही पिठाचा वापर न करता फक्त लापशी रवा वापरून हा इतका पौष्टिक ग्लुटेन फ्री डोसा दाखवणार आहे. हा डोसा तुम्ही वजन कमी करत असाल तरी देखील खाऊ शकता किंवा ज्यांना मधुमेह आहे अशी व्यक्तीसुद्धा बिनधास्त हा डोसा खाऊ शकते. तुम्ही बघू शकता मऊ लुसलुशीत जाळीदार हा डोसा बनला आहे. हा डोसा तुम्ही जरी सकाळी बनवून ठेवलात तरी अगदी रात्रीपर्यंत असाच्या असा मऊ लुसलुशीत राहतो. आणि विशेष म्हणजे हे डोसे अगदी झटपट दहा ते पंधरा मिनिटात तयार होतात आणि पोटभरीचा नाश्ता सुद्धा आहे. चला तर मग लापशी रव्यापासून डोसे कसे बनवायचे ते लगेचच पाहूया. नमस्कार, मी प्रणिता, किचन विथ प्रणितामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. डोसा बनवण्यासाठी इथे मी घरातील एका वाटीचा वापर करून एक वाटी इतका बारीक लापशी रवा घेतलेला आहे. दुकानामध्ये तीन प्रकारचा लापशी रवा मिळतो, तुम्ही कोणताही लापशी रवा इथे घेऊ शकता. लापशी रवा आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये अर्धा वाटी इतका दही, चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा वाटी पाणी घालून सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण लापशी रवा घेणार आहोत त्याच वाटीने आपल्याला बाकीचे सर्व इन्ग्रेडियंट्स घ्यायचे आहेत. लापशी रवा आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं दही आणि पाण्यामध्ये भिजवत ठेवायचा आहे. जास्तीत जास्त अर्धा तास तुम्ही भिजवत ठेवू शकता. वेळ असेल तर जास्तीत जास्त वेळ भिजवून ठेवा, वेळ नसेल तर दहा ते पंधरा मिनिटं भिजवून ठेवला तरी देखील चालेल. हे मिश्रण असंच झाकून आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. पंधरा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता लापशी रवा दही आणि पाण्यामध्ये मस्त असा भिजलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला मिक्सरला बारीक गुळगुळीत असं वाटून घ्यायचं आहे. वाटून झालेलं मिश्रण आपल्याला आता एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. मिश्रण जास्त जाड ठेवायचं नाही किंवा जास्त पातळ सुद्धा ठेवायचं नाही. आज आपण हे डोसे झटपट तयार करणार आहोत म्हणून पाव चमचा इथे मी खायचा सोडा घालणार आहे. खायचा सोडा घालायलाच पाहिजे असं काही नाही. डोसे हलके आणि जाळीदार होण्यासाठी इथे मी खायचा सोडा घालणार आहे. जेव्हा डोसे बनवायचे आहेत तेव्हाच हा खायचा सोडा घालायचा. आता आपलं बॅटर तयार झालेलं आहे. डोसे बनवण्यासाठी मी गॅसवर तवा ठेवलेला आहे. तवा सुरुवातीला मी हलकासा गरम करून घेतलेला आहे. त्यावर आता तेल लावून घेणार आहे. तेल लावण्यासाठी इथे मी बटाट्याचा वापर केलेला आहे.
मिश्रण तव्याला चिकटू नये म्हणून आपल्याला तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. तव्याला तेल लावून झाल्यानंतर आपल्याला पळीच्या साहाय्याने मिश्रण गोलाकार पसरवून घ्यायचं आहे. मिश्रण गोलाकार पसरवून झाल्यानंतर तव्यावर आपल्याला झाकण ठेवून डोसा हाय हीटवर शिजवून घ्यायचा आहे. डोसा एका बाजूने शिजल्यानंतर कालथ्याच्या साहाय्याने डोसा उलटवून दुसऱ्या बाजूने शिजवून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने डोसा शिजल्यानंतर आपल्याला डोसा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. लापशी डोसा हा एक पौष्टिक आणि आरोग्यदायी नाश्ता आहे, जो वजन कमी करण्यास, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास आणि पचनक्रिया सुधारण्यास मदत करतो. एकदम सोपी आणि झटपट बनणारी ही recipe आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व डोसे बनवून घ्यायचे आहे. आपले सर्व डोसे बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता डोशाला मस्त अशी जाळी आलेली आहे. मऊ लुसलुशीत असे आपले डोसे तयार झालेले आहेत. तुम्हाला माझी आजची recipe कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. recipe आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा. Kitchenwithpranita ला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या recipe मध्ये. धन्यवाद.